महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुन्हा महाराष्ट्र धर्म सुरक्षित ठेवण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे यासाठी नंदुरबार मध्ये श्री गणेशाकडे मागणी यावेळेस भाजपचे महामंत्री विजय चौधरी यांच्या हस्ते आरती करण्यात आली आज नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नंदुरबार शहरातला आराध्य दैवत प्रथम पूजनीय गणपती देवताला आम्ही या ठिकाणी आभार प्रकट केले महाराष्ट्राच्या जनतेनं पाणीने शिंदे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सा नेतृत्वाखाली महायुती सरकारला कौल दिला महायुती सरकारला या ठिकाणी सरकार स्थापनेसाठी जनतेनं आशीर्वाद दिला याबद्दल मी गणपती बाप्पांना या ठिकाणी आम्ही महारती केली आणि गणपती बाप्पांना आम्ही साखय घातलं की महाराष्ट्राच्या रहितेच्या कल्याणासाठी आदिवासी दलित पीडित वंचित शोषित घटकांच्या कल्याणासाठी आणि महाराष्ट्रातील आमच्या लाडक्या भगिनींच्या भल्यासाठी पुन्हा या महाराष्ट्राच्या महाराष्ट्र धर्म या ठिकाणी सुरक्षित ठेवण्यासाठी माननीय आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांना पुन्हा मुख्यमंत्रीपदासाठी या ठिकाणी विराजमान होऊ दे त्यांना तुमचे आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त होते अशा प्रकारची देखील आम्ही या ठिकाणी मंगलमय प्रार्थना ठिकाणी केली आणि मला खात्री आहे की आमचे केंद्रीय नेतृत्व माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी मुख्यमंत्री होण्याच्या दृष्टिकोनातून आशीर्वाद देतील आज माननीय साहेबांनी देखील एक सकारात्मक भूमिका घेतली आणि केंद्राचं आमचं नेतृत्व आदरणीय मोदी साहेब असतील आमचे राष्ट्रीय अध्यक्ष साहेब असतील आमचे माननीय आमचे नेते या देशातले कणखर गृहमंत्री अमितभाई शाह असतील हे जो काही निर्णय घेतील तो महाविकास आघाडीतील सर्वच नेत्यांना या ठिकाणी मान्य होईल त्यामुळे मी शिंदे साहेबांना देखील या ठिकाणी त्यांचे आभार प्रकट करतो त्यांचं नेतृत्वाखाली मागील दोन वर्षामध्ये महाराष्ट्राची चांगली या ठिकाणी प्रगती देखील झाली त्या अनुषंगानं साहेबांचं देखील या ठिकाणी कौतुक करतो आणि पुन्हा आपल्या सगळ्यांच्या वतीनं महाराष्ट्राचा रयतेच्या वतीनं मी आमचे आनंददैवत भगवान गणपतीला प्रार्थना केली की या राज्याचा विकसित महाराष्ट्राचा भल्यासाठी पुनच मुख्यमंत्री म्हणून या राज्यातलं कुशल नेतृत्व निष्पोह नेतृत्व निगर्वी नेतृत्व निष्कलंक नेतृत्व ज्यांना या राज्याचा अभ्यास साथ, आहे विकासाची जाण आहे असे श्रीमान देवेंद्र फडणवीस साहेब हे पुन्हा मुख्यमंत्री होतील यासाठीची विनंती आम्ही गणरायांना केली आहे आणि आमची विनंती माननीय प्रथम पूजनीय गणपती हे निश्चितच मान्य करतील अशी मला या ठिकाणी खात्री धन्यवाद